मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी आज सकल मराठा समाज पाथरी तालुका या ठिकाणाहून काही मराठा बांधव आलेले आहेत. तर आज आपण या बांधवांच्या प्रतिक्रिया आपल्या बिंदुसरा एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला घेणार आहोत. सर्वप्रथम काय नाव तुमचं सर?
निवृत्ती नवले.
निवृत्ती नवले हे पाथरी तालुक्यातून जरांगे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर निवृत्ती नवले साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? जरांगे पाटील यांनी आता हे चौथं पाचवं त्यांचं उपोषण असेल, त्यांनी उपोषणाला बसावं असे तुमची इच्छा होती का?
जरांगे पाटलांनी फक्त उपोषण थांबावं आणि काय लढा असेल त्या समाजासोबत लढावं. ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आपल्या मराठा समाजाला. उपोषण करून तब्येत घालवण्यापेक्षा लढून आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे. सरकारच्या छाताडावर बसून आपलं आरक्षण पाहिजे. त्यामुळं पाटलांनी उपोषण माग घ्यावं आणि समाजासोबत लढून मुंबईपर्यंत जावं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करू आणि आपलं सरकार तयार करून आपण आपलं ओबीसीमध्ये आरक्षण घेऊ.
राजकीय नको आपल्याला, राजकीयचं हे. जरांगे पाटील यांनी जे उपोषण सुरू केलं आहे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी, जे आरक्षणाचे जे ताट आहे या ताटाला कुठेतरी धक्का लागू नये असा विरोध केला जातो ओबीसी काही बांधवाकडून, एक बोटावर मोजण्या इतक्या. पूर्वी एक म्हण होती बघा, तुमच्या लहानपणी असेल किंवा तुमच्या तरुणपणी असेल की एक तीळ सात जणांनी खाल्ला होता, बरोबर आहे? एक तीळ सात जणांनी खाल्ला होता तर आरक्षणाचे जे ताट आहे त्या ताटामध्ये अन्न भरपूर असेल, तर तुम्हाला काय वाटतं ते एक तीळ जर सात जणांनी खाल्ला तर आरक्षणाच्या ताटामध्ये भरपूर अन्न असतं, मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं का?
मिळू शकतं निश्चितच. दादांनी अतिशय मुद्देसूद मांडणी केलेली आहे आणि दादा जे आहे ते ग गरजवंत मराठ्यांच्या हक्काचं मागत आहेत, कोणाच्या ताटातलं मागत नाही आणि त्या हक्काचं असलेलं ते सर्वांनाच मिळालं पाहिजे. ओबीसी हे काही कोणाची मक्तेदारी नाही, तर ते सर्वांचं जे गरवंत गरजवंत आहे, जो त्या कायद्यात बसतो त्या प्रत्येकाचं ते हक्काचं आरक्षण आहे आणि तीच मागणी दादाची आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की ओबीसीमधून जे आरक्षण दिलेलं आहे ती कोणाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही, बरोबर आहे?
नाही नाही, कोणाची मक्तेदारी नाही, तो प्रवर्ग आहे.
एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव साली जो मंडल आयोग लागू झाला त्यावेळेस तुम्हाला माहीत होतं का मंडल आयोग लागू झाला आणि मराठा समाजाचे आरक्षण आरक्षण थोडंसं कमी झालं?
नाही, त्यावेळेस आम्हाला त्या गोष्टीची कल्पना नव्हती आणि जे जाणकार नेते होते त्यांनी भूमिका मांडायला पाहिजे होती, पण त्या काळातल्या मराठा मराठवाड्यातले असतील की महाराष्ट्रातले जाणकार नेत्यांनी ही भूमिका न मांडल्यामुळं आज गरजवंत मराठ्यावर ही वेळ आलेली आहे आणि त्यासाठी आज जी दादाची भूमिका आहे ह्या दादाच्या भूमिकेला सर्वांचा पाठिंबा आहे.
इथे या इथे
सर्व गरजवंत मराठ्यांची एकच विनंती आहे की दादांनी फक्त उपोषण करू नये. दादा जो आदेश देतील तो सर्व गरजवंत मराठा आदेश पाळायला तयार आहे.
एकोणीसशे ऐंशी साली अण्णासाहेब पाटील यांनी जे पहिलं बलिदान दिलं, आता दोन हजार चोवीस सुरू आहे, एकंदर चौवेचाळीस वर्ष झाली, बरोबर आहे?
बरोबर आहे,
आता एकोणीसशे ऐंशीला मराठा समाज हा पाटील होता, गावगाड्यामध्ये पाटील होता, एका पाटलाचं पूर्ण गाव ऐकत होतं, अठरा पगड जातींना सोबत घेऊन तो मराठा समाज लढत होता, बरोबर आहे?
बरोबर आहे,
गावगाड्यामध्ये कुठेही वाद नव्हता, पाटील जरी असला तर. आता पाटील काय झाला, गडीवरचा पाटील तो वाडी वस्तीमध्ये विभागला गेलेला आहे.
बरोबर आहे.
आता तुमच्या काळेमध्ये तुम्हाला किती जमीन होती सुरुवातीला?
आम्हाला पंधरा एकर आजोबाच्या काळामध्ये होती.
आजोबाच्या काळात तुम्हाला पंधरा एकर होती, आता तुम्हाला मुलं किती?
आता एक एकर एक एकर जमीन आहे आणि दोन मुलं आहेत मला.
म्हणजे हे जमिनीचं विभा विभागणीकरण होऊन तुकडे तुकडे पडल्यामुळे आरक्षणाची गरज निर्माण झाली आहे.
नितांत गरज आता वाटायला लागलेली आहे. त्या काळातही होती.
आता तुमच्या काळात ज्या नोकऱ्या होत्या, डी एड बी एड झाला, डी एडवाला नापास जरी असला तरी घरातून ओढून न्यायचे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आता तर B A M A P H D झालेले भरपूर आहेत.
आता
कुठं अंगणवाडीचा फॉर्म भरायचा म्हणलं तर पी एच डीवाल्याचा फॉर्म येतो, शिपाईचा भरायचा म्हणलं तर येतो.
नोकरी शासनाने नोकरी नोकरीच उपलब्ध ठेवलेली नाही आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे गरीब गरजवंत मराठ्यांना मुळात शिक्षणासाठी अडचण येत आहे.
जागा पण कमी झालेल्याच नाही. याच्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्ही बघतो की जे स्कॉलरशिपवाले मुलं आहेत त्यांना फ्रीमध्ये ॲडमिशन मिळतात आणि गरजवंत मराठ्याचे मुलं मुलं आहेत की केवळ आता आम्ही शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे आम्हाला माहीत आहे की कित्येक मुलं की केवळ पैसे भरायला, फी भरायला पैसे नाहीत म्हणून ज्याला सायन्स जा जायची इच्छा असती, ज्याला कुठंतरी B C A B C S private course करायची इच्छा असती, ते न करता ते आर्ट्ससारख्या फॅकल्टीकडे येतात आणि ते आपल्या मूळ ज्याची इच्छा आहे ती शिक्षण केवळ पैशाच्या अभाव घेऊ शकत नाही.
हम्म. आता हे सर शिक्षित आहेत, नोकरीला आहेत, तरी पण त्यांना वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. याच्यावरून याची दाहकता किंवा धग ही लक्षा लक्षामध्ये येते की मराठा समाजाला आरक्षणाची का गरज आहे.
गरज आहे. कारण मी सुद्धा एक पा चहा टे चहाची टपरी चालून माझं शिक्षण घेतलेलं आहे. कारण मग गरिबीच्या काही वेदना असतात ह्या मला जाणवलेल्या आहेत. विद्यापीठात पी जीचं शिक्षण घेत असताना, पी एच डी करत असताना मी एक विद्यापीठामध्ये चहाची टपरी चालवलेली आहे आणि त्यामुळं त्या शिक्षणाची काय गरज असते समाजाला, त्यासाठी काय संघर्ष करावा लागतो आरक्षण नसल्यामुळं, याची जाणीव मला असल्यामुळं मी ह्या लढ्यामध्ये तळमळीनं त्या दादाच्या सोबत पहिल्यापासून आहे.
आता हा सकल मराठा समाज पाथरी तालुक्यातून आलेला आहे, बरोबर आहे? आता तुमच्या पाथरी तालुक्यामध्ये मराठा समाजातले काही ऊसतोड कामगार आहेत का?
आहेत.
आहेत ऊसतोड. तुमचं गाव कोणतं?
पाथरी.
पाथरीमधलं गाव
पाथरी प्रॉपर.
प्रॉपर सगळे पाथरीचे आहेत का?
मी जिंकतो.
नाही, असा आरोप केला जातो की मराठा समाजामध्ये ऊस तोडायला जात नाही किंवा धुनी भांडी करणाऱ्या महिला नसतात. आहेत का?
प्रत्येक गावात
एखाद्या गावातला आहे का? खेडेगावातला कोणी? तुमचं गाव कोणतं?
वडी या गावामध्ये ऊसतोड कामगार आहेत, कारण मी या गावातला आहे. त्या वडी गावामध्ये, वडी पाथरी तालुक्यातलं वडी गाव.
असं आहे का? तुमच्या गावातून ऊस तोडायला किती कुटुंब जातात साधारणतः?
आमच्या गावातून साधारणतः शंभर कुटुंब हे ऊसतोडीला जातात.
आता अजून एक असा आरोप केला जातो की मराठा समाजामध्ये संस्था असेल, कारखाने असेल, या ज्या मोठमोठ्या किंवा उद्योगधंद्यामध्ये असेल, सर्वत्र मराठा आहे. तर म्हणलं जातं की तुम्ही पाटील आहेत गावचे, तुम्हाला आरक्षणाची का गरज आहे?
अजिबात नाही. तसं बोजे बोटावर मोजण्या इतके आहेत.
बोटावर मध नाही.
मराठा मुळातच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या जास्ती असल्यामुळं अशा प्रकारचा त्याला आभास होतो. जर आपण अल्पसंख्याक संख्या पाहिली आणि त्याच्या संस्था पाहिल्या, त्याचे कारखाने पाहिले तर निश्चितच मराठा समाजाच्या संख्येपेक्षा जास्ती भरतील ते.
हम्म, हम्म.
आता मारवाडी असतील, गुजराती असतील, यांचेसुद्धा कारखाने संस्था आहेत आणि जे काही आरक्षणात आहेत त्यांचे बी आहेत, त्यांचे पण कारखाने संस्था आहेत, म्हणून तेच आरक्षण जाणार आहे का? तसं काही नाही. पैशाचा आणि याचा काही नाही. ही गरजवंतांना, त्या कारखानदाराला थोडंच आरक्षणाचा लाभ होणार आहे, त्या पैशावाल्याला आरक्षणाचा मुळात लाभच होणार नाही. ही दिशाभूल करत आहे, समाजाची दिशाभूल करत आहेत की या समाजाकडे एवढे पुढारी आहेत, एवढे कारखानदार आहेत, संस्थाचालक आहेत, म्हणून काय मराठा समाजाच्या मुलांना का फ्री संस्था संस्थेत ॲडमिशन थोडंच मिळतं की किंवा जागा निघाल्या म्हणजे काय मराठा समाजाची संस्था असली म्हणजे शंभर टक्के मराठ्याचे मुलं थोडे तिथे घेतल्या जातात. ही दिशाभूल करत आहेत नेते समाजाची, त्यामुळं ही अशी फसवाफसवी होत आहे, असं काही नाही. कारण उलट मराठा संस्थांमध्ये इतर समाजाची लोकं असतात, पण इतर बघा तुम्ही इतर समाजाच्या संस्था असल्या तर तिथं मराठ्यांना फारसा वाव नसतो. हेही आपण ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. मराठ्याची जिथं संस्था आहे तिथे सगळ्या जातीचे लोक असतात, परंतु इतर समाजाच्या संस्थेमध्ये फारसे तुम्हाला मराठे दिसत नाहीत. हेही सगळ्यांनी याचंही निरीक्षण केलं पाहिजे.
नाही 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 त्याचं कारण असं आहे की अं, दोन्ही ठिकाणाहून जे फॉर्म भरले जातात ओपनमधून आणि ओबीसीमधून, त्याच्यामुळे त्या जागा अ, थोड्याशा अ, हे हो- होत जातात, डायव्हर्ट होत जातात जातात.
हो ना, पण मराठा समाजाच्या संस्थेत असं होत नाही, सगळ्या जाती
नाही नाही आपण आपल्याला जसा ओपनमधून फॉर्म भरावा लागतो, आपण फक्त ओपनच मधून, आता ओबीसीवाले दोन्ही ठिकाणी भरू शकतात, त्याच्यामुळे त्या जागा हे होल्या जातात.
हा प्रश्न प्रतिनिधित्वाचा आहे.
लोकसंख्ये लोकसंख्येच्या प्रमाणात जर प्रतिनिधित्व घेतलं
लोकसंख्येच्या प्रमाणात
हां,
तर ते मराठा समाजाला कमीच येतं.
प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, कारण मराठा मागास ठरलेला आहे.
कारण समाज भरपूर असल्यामुळे त्याची जर तुम्ही याच्यातली राजकारणातली किंवा जे उद्योगपती आहे त्याच्यातली जर अं, तुलना करत असाल तर ती अं, समाजाच्या प्रमाणे कमीच आहे मराठा समाजाची. आणि जे समाज जो समाज नेतृत्व करतो किंवा जो न- याच्यात राजकारणात आहे त्याला आरक्षण देऊ नका, या- ह्या मागणीचे आम्ही आहेत.
सरकारी नोकरीत मुळात प्रतिनिधित्व कमी आहे, नऊ टक्के प्रतिनिधित्व आहे समाजात.
मग तो कुठल्याही जाती समाजाचा असो.
लढेंगे जीतेंगे.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज हे मराठा होते.
मराठा
एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे झालं पवार साहेबांनी, ते पण मराठा होते. मराठा समाजाने दोन्ही गोष्टी ह्या केलेल्या आहेत. ख- खरं तर आरक्षण ही संकल्पना राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम आणली.
आणि
आता आज त्याच मराठा समाजाला जर उपासमारीची वेळ येत वेळ येत असेल, मग ह्याला जोडून माझं अजून एक म्हणणं आहे की अ, आरक्षण हे आता आज जरी समजा सरसकट आ- सगळे सोयरीचं आरक्षण दिलं स स- तर मराठा समाजातले समजा जे मोठे संस्थानिक आहे किंवा इतर समाजातील जे मोठे कारखानदार आहे यांना तर आरक्षणाची आज बी गरज नाही ना, आपल्या समाजातली काही जणांना आज आज- आज गरज नाही. ही हा जो जो लढा आहे गरजवंताचा आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय करता नेमकं, कसा सोडवला पाहिजे?
तर जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठीच लाभ मिळणार आहे, सर्व जाती धर्मासाठी.
सर्व जाती धर्मासाठी आहे. हं.
दादांनी कधीच फक्त मराठ्यांची भूमिका घेतली नाही. आज स सगळ्या मुलींना जे शंभर टक्के आज शिक्षण फ्री मिळते ते केवळ दादाच्या भूमिकेमुळे मिळत आहे आणि सगळे सोयऱ्याच्या आदेशामुळे मध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे दादा हे कधीही एका जातीसाठी लढत नाही. जी शाहू महाराजांची भूमिका होती, शिवाजी महाराजांची भूमिका होती, त्याच विचाराला धरून दादा हे लढा लढत आहेत. आणि आपल्याला माहीत आहे आरक्षणाचे जनक आपण शाहू महाराज म्हणत असले, शाहू महाराज राजे असताना सुद्धा गरजवंत मराठ्यांना त्या काळात त्यांनी आरक्षण दिलं होतं. त्यांनी असं म्हणलं नाही की मी राजा आहे माझ्या समाजाला का आरक्षण द्यावं, कारण त्यांनी जाणलं होतं की मी जरी राजा असलो तर सगळेच काही ज जनतेमधले राजे नाहीत किंवा त्या प उच्च व पदस्थ गेलेले नाही. त्यामुळं शाहू महाराजांनी सुद्धा त्या काळामध्ये गरजवंत मराठ्यांना आरक्षण दिलं होतं इतरांना बरोबर. मग ही भूमिका आजचे विचारवंत म्हणून घेणाऱ्यांना ही काय लक्षात येत नाही की शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणत असताना शाहू महाराजांनी मराठ्यांना का आरक्षण दिलं होतं, ही गरज त्यांना माहीत होती. त्या काळातले रयतेमध्ये राबणारा, कष्ट करणारा, शेतीत राबणारा हा सामान्य मराठ्यांना त्या काळात सुद्धा गरज होती आणि आजही गरज आहे. त्यामुळे शाहू महाराजांच्या भूमिका जे जे मानणारे राज्यकर्ते वर्ग आहेत, विचारवंत वर्ग आहेत, त्यांनी शाहू महाराजांची खरी भूमिका समजून घेतली पाहिजे आणि गरजवंत मराठ्याच्या बाजूने राहिलं पाहिजे. इथं आज गरजवंत मराठा हा सुद्धा प्रस्थापित मराठ्याच्या बाजूनं नाही किंवा त्यांच्या भूमिकेचं समर्थन करत नाही, कारण सगळ्यात जास्ती जर वाटोळं मराठा समाजाचं मराठा समाजातल्या प्रस्थापित नेत्यांनीच केलेलं आहे, हे जे सगळे समाज मान्य करतो. आणि तरीसुद्धा गरजवंतांच्या जेव्हा लढ्याचा किंवा न्यायाची भूमिका येते तेव्हा मात्र बहुसंख्य आहे, मग आमच्यावर अन्याय होईल, तर म्हणजे बहुसंख्य असल्यामुळं काय आम्ही अन्याय सहन करून घ्यायचा का, आम्ही बहुसंख्य हे काय आमचं काही पाप आहे का, अशा प्रकारची भूमिका न घेता ज्याला गरज आहे न्यायासाठी आरक्षण आहे आणि हा न्याय सगळ्यांना मिळाला पाहिजे. ह्या भूमिकेतूनच हे न्या आरक्षणाचा लढा जे शाहू महाराजांनी न्याय द्यायला सुरुवात केलेली आहे ती गरज आज आजच्या जे काही सत्ताधारी आहेत, राजकीय राज्यकर्ते आहेत, यांनी ही भूमिका घेतली पाहिजे, तरच यांना खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार आहे.
आता माझं असं एक म्हणणं आहे की ज्यांनी आपलं कोण कोणत्या जाती धर्माचं नाव घ्यायचं नाही, एका जातीमध्ये समजा विशिष्ट जातीमध्ये आरक्षणाच्या लाभामुळे एक भारताला स्वातंत्र्य मिळून प पन्नास साठ वर्ष झालेले आहे, त्या जातीतले समजा त्या कुटुंबातले सर्वजण नोकरी लागले, मग तो आता आरक्षण परत त्यांनी लाभ घेतला पाहिजे का?
नाही घेतलं पाहिजे, त्या नाकारलं पाहिजे.
मग तो स्वतःहून नाकारत का नाही?
कारण प्रत्येक जातीमध्ये आजही आपण बघतो की ज्या ज्या घटकातल्या जातीतलं आरक्षण आहे त्या घटकामधला एक क्रिमिनल वर्ग, वरचेभुरू वर्ग झालेला आहे आणि पुन्हा पुन्हा आरक्षणाचा लाभ तोच घेत आहे आणि त्यामुळं प्रत्येक घटकामध्ये एक वंचित घटक तयार झालेला आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
जसं मराठा समाजामध्ये राजकर्ता वर्ग वेगळा आहे आणि समाजा रयतेमध्ये राहणारा, कष्ट करणारा, मोलमजुरी करणारा वर्ग आहे, तसं प्रत्येक जाती धर्मात आहे. आणि दादाची जी भूमि भूमिका आहे मुख्य दादाची मुख्य जी भूमिका आहे की प्रत्येक जातीतल्या गरजवंतांनी एक होण्याची गरज आहे. प्रत्येक जातीमध्ये एक उच्च वर्ग झालेला आहे आणि एक तळागाळातला एक वर्ग झालेला आहे, असे दोन विभाग पडलेले आहेत. आणि दादाचा मुख्य लढा आहे की सगळ्याच जातीतल्या गरजवंतांनी एकत्र येऊन आता आप- ही सत्ता काबीज केली पाहिजे आणि सगळ्या गरजवंताला न्याय द्यायला पाहिजे. ही मुख्य दादाची भूमिका आहे आणि ही सगळ्या समाज घटकातल्या लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे.
तुमच्या पाथरी तालुक्यामध्ये साधारणतः किती कुणबी नोंदी सापडल्या?
साडेपाचशे
साडेपाचशे. त्याच्यामध्ये एक एकही नोंद न सापडणारे काही गावं आहेत का?
आहेत ना, काही गावं आहेत एकही नोंद नाही.
किती गावं आहेत तर?
सव्वीस गावामध्ये फक्त नोंदी पूर्ण सापडली.
सव्वीस गावामध्ये.
गावामध्ये एक बी सापडली नाही.
कोणत्या गावामध्ये?
फुलारवाडी गावामध्ये एक बी नोंद सापडली नाही.
नोंद नोंद शोधण्यासाठी जशी शिंदे समिती होती, या समितीनं परत त्यांना मुदतवाढ देऊन दादाची जी मागणी आहे की नुसती मुदतवाढ देऊन त्यांनी मुंबई ऑफिसला बसायला नाही पाहिजे, तर प्रत्येक जिल्ह्याला जाऊन प्रत्येक तालुक्याला जाऊन त्यांनी कक्ष स्थापन करायला पाहिजे आणि आणखीन नोंदी शोधायला पाहिजेत. कारण नोंदी भरपूर आहेत. ह्या समितीला त्या नोंदी शोधताना वेळ कमी मिळाला, आले ते जेवढ्या पहिल्या दिवशी नोंदी मिळतील तेवढ्या गावाच्या नोंदी घेऊन त्यांनी त्या नोंदी पोर्टलला अपलोड केल्या. पण भरपूर असे गाव आहेत की जिथल्या आणखीनही नोंदी सापडू शकतात. तर दादांनी जी मागणी केली मनोज दादांनी की शिंदे समितीला मुदतवाढ देऊन त्यांना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक कक्ष स्थापन करून त्या माध्यमातून नोंदी शोधणं असेल, प्रमाणपत्र देणं असेल, ही सगळी प्रोसेस लवकरात लवकर करावी अशी समस्त पाथरी तालुक्यातील इथं सकल मराठा समाज आलेला आहे. पाथरी तालुक्यातल्या फक्त साडेपाचशे नोंदी सापडल्यात. साडेपाचशे नोंदीच्या आधारे जवळजवळ आज अडीच हजार प्रमाणपत्र मिळालेत. पण आणखीनही नोंदी जर सापडल्या तर बऱ्याच गावामध्ये जिथं एकही नोंद सापडली नाही तिथल्या गरजू गरजवंत मराठ्याला त्या नोंदीच्या आधारे लाभ मिळेल आणि त्यांना प्रमाणपत्र मिळेल. तर आमची मनोज दादाकडे सुद्धा तीच मागणी, मनोज दादांनी सरकारकडे तीच मागणी केलेली आहे, तर आमची सुद्धा तीच मागणी आहे की शिंदे समितीनं प्रत्येक तालुक्याला जे काय आहे तर कक्ष स्थापन करावा, जास्तीत जास्त नोंदी सापडाव्या व गरजवंत मराठ्यांना लाभ द्यावा. कारण सध्या आता ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे. कालच आपण इथं एका भगिनीचं पाहिलं की तिची काय दुःख होतं, दोन महिने तिला जी परेशान आहे ती ॲडमिशन प्रोसेससाठी. तर असे कित्येक विद्यार्थी आहेत की जे आज टाहू फोडतायत, रडतायत की आम्हाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यामुळं आमचं नुकसान होणार आहे. आम्हाला आरक्षण जर मिळालं तर आमचा फायदा होईल व आम्हाला पुढील प्रवेशासाठी आम्ही पात्र होऊ.
मनोज जरांगे पाटील यांनी जो आरक्षणाचा लढा उभार उभा उभारला केलेला आहे, आता साधारणतः त्याला नऊ एक दहा महिने पूर्ण झालेले आहे, अकरा महिने पूर्ण झालेले आहेत.
अकरा महिने अकरा महिने
आता कुठंतरी हे शासन राज्यकर्ते हे थोडे ते निष्ठुर झाले असं तुम्हाला वाटतंय का?
निष्ठुर झालेले आहेत, खरोखरच निष्ठुर झालेले आहेत. आतापर्यंत सरकारनं पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. सरकार म्हणते की आम्ही प्रत्येक वेळेस दादानं, आता हे त्यांचं सहावं उपोषण आहे, प्रत्येक उपोषणाच्या वेळेस दादानं पहिलं उपोषण केलं त्यावेळेसही सरकारनं सांगितलं की आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या, त्यानंतर सांगितलं की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या. हे शासन फक्त वेळ काढू काढूपणा करत आहे. प्रत्येक आंदोलनाच्या उपोषणाला दादा बसले की येतात, ते काहीतरी आश्वासन देतात आणि दादा त्या आश्वासनाला त्या ठिकाणी प्रतिसाद देतात. कारण दादाची सुद्धा तब्येत खालवत चाललेली आहे. किती दिवस दादांना उपोषण करायचं? आमची समस्त पाथरी तालुक्याच्या वतीनं आज परत एकदा दादांना विनंती आहे की दादा उपोषण थांबून तुम्ही जो पर्याय निवडताल तो पर्यायाला आम्ही समस्त समस्त पाथरी तालुका तुमच्या पाठीमागं खंबीर आहेत. पण उपोषण नको दादा, उपोषणामुळे तुमची तब्येत खूप कासावीस होत आहे व आम्हाला सुद्धा खूप त्रास होत आहे. दादा तुम्हाला तर किती त्रास होत असेल, कारण माणूस एक दिवस जर उपास धरला तर किती परेशानी होते आणि तुम्ही नऊ नऊ दिवस सतरा सतरा दिवस उपोषण केलंय. दादा प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस संवाद रॅली होती, शांतता रॅली होती, दादाला स्टेजवरती चढताना सुद्धा जर हात पोटाला लावावा लागत असेल तर किती त्रास दादाला या ठिकाणी होत असेल. आमची समस्त पाथरी तालुक्याच्या वतीनं दादाला मागणी आहे की दादा उपोषण थांबवून तुम्ही घ्याल त्या निर्णयाच्या पाठीमागं समस्त पाथरी तालुका आपल्या पाठीमागं आहे.
सकल मराठा समाजा पाथरी तालुका यांना वाटतं की अ, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे?
मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे, मुस्लिम
मिळालं.
जो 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 घटक जो जो घटक मागास आहे किंवा ज्याला गरज आहे, ज्याची नोंद असो किंवा नसो, ज्याला गरज आहे त्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. ज्याची नोंद भेटली त्याला
मग ह्याच्यात जे तुम्ही मगाशी मुद्दा मांडला की जो ओबीसीमध्ये पण जो स समृद्ध झालेला समाज आहे त्याला तुम्ही बाहेर काढा, आर्थिक निकष लावा. आरक्षणाला आर्थिक निकष असला पाहिजे, कारण एखाद्या एखाद्या कुटुंबाला जर आर्थिक लाभ मिळा आपलं तुम्हाला आरक्षणाचा लाभ मिळाला तर तो परत परत त्या कुटुंबाला घेता येऊ नये. मग त्याचा जर लाभ दुसऱ्या कुटुंबाला मिळाला तर असा तो समाज सु सुदृढ होईल. नाहीतर एकच घटकातला समाज एकच घर घरातलं जर तुम्ही म्हणता तसं जर परत त्याला नोकरी त्यालाच आरक्षण मिळत जाईल तर तो सुद्धा राहील. आणि गोरगरीब खेड्यातला जो समाज आहे, ओबीसी असो, मराठा असो किंवा मुस्लिम असो किंवा आणखीन कुठलाही समाज असो, जोपर्यंत आपण याची जी पुनरावृत्ती जी आपण दहा वर्षाला आरक्षण जे परत आपण शासन हे करतं त्याच्यामध्ये ह्या गोष्टी नवीन ॲड केल्या पाहिजे की जर एखादा समाज किंवा एखादा घटक जर सुदृढ होत असेल तर त्याला बाहेर काढणे, किंवा नवीन समाज एखादा जर गरिबीने खाली गेला असेल तर त्याला ते पुन्हा घेण्यासाठीच आरक्षण हे शाहू महाराजांनी किंवा आपल्या संविधानात बाबासाहेबांनी दिलेलं आहे. समाज जो मागासलेला आहे त्याला पुढे घेण्यासाठी आणि प्रतिनिधित्व देण्यासाठी आरक्षण हा मुद्दा आहे. हा काही एखाद्या समाजाला दिला म्हणजे तो आता आहे तोपर्यंत राहील आणि ज्याला दिला नाही तुला कधीच भेटणार नाही असा हा नाही आहे. त्याच्यामुळं दहा वर्षानंतर आरक्षणाचा पुन्हा आपण विचार करून त्याला प्रतिनिधित्व देण्यास आणि त्या
प्रतिनिधित्व तपासलं पाहिजे आणि तो मागास आहे की नाही हे दहा दहा वर्षाला
जनगणना व्हायला.
सर्वे झाला, फेर सर्वे झाला
पुन्हा पुन्हा सर्वे झाला
हे
पाहिजे.
पाहिजे, फेर सर्वेक्षण करून.
सर्वे होऊन ज्या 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 समाजाला गरज आहे त्याला नवीन ॲड केलं पाहिजे. जो समृद्ध झाला त्याला किंवा न असं न करता जो आर्थिक सक्षम झाला आहे त्याला एक शासनाने अट ठरवावी की दहा दहा लाख पाच लाख ज्याचा वार्षिक उत उत्पन्न असेल त्याला आरक्षणातून वगळण्यात यावं आणि जो गरीब आहे ज्याचं लाख दोन लाख पा किंवा पन्नास हजार दहा हजार उत्पन्न आहे त्याला तो लाभ मिळेल. त्या त्याप्रमाणे ही बाबासाहेबांची संकल्पना होती आरक्षणामागची ती पूर्ण होईल, ते स्वप्न बाबासाहेबांचं पूर्ण होईल. नाहीतर असंच ह्या पद्धतीनं जसं आज मराठा समाजाचा आक्रोश आहे तसंच मुस्लिम समाज असेल, उद्या आणखी आणखीन समाज रस्त्यावर उतरतील. कारण की ही जी तळमळ आहे ती एका एका विषयाची किंवा एखाद्या घटकाची नाही आहे, तर ही प्रत्येक माणसाची आहे. कारण की त्याला ती धक सोसावी लागते.
याला जोडून तो माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जे म्हणतात की प्रत्येक अ, जाती धर्मामध्ये काही गरजवंत आहेत, बरोबर आहे? आता आपलं पूर्वी पार चालत होतं ब्याण्णव कुळी शहाण्णव कुळी, वाडीचं सोयर पण गावाला जमत नव्हतं, हे होत नव्हतं. हे मतभेद आज बी आहेत ना?
नाही, ते असले तरी आजही आता ते प्रत्येक जातीत
नाही, ते प्रत्येकच जातीत येत.
प्रत्येक जातीत आहे.
प्रत्येक जातीत अशा.
आहेत, असंच नाही की मराठा समाजात आहेत, ओबीसीत पण तेच आहे, सगळ्यात आहे. पण हे विसरून जे आज आपण नवीन भारताची जी संकल्पना आपण मांडतोय त्याच्यामध्ये हा आता कुठंतरी गौण होतो चाललेला विषय आहे. आंतरजातीय विवाह आता होत आहेत, त्याला शासन पण पाठिंबा देत आहे आणि समाज पण मान्यता देत आहे.
दोन आंतरजाती विवाह झाले समजा तर मग म्हणतात की पितृसत्ताक पद्धती लावायला हे करा, मातृसत्ताक पद्धती नाही म्हणते ते, याच्यावर कडे तुम्ही कसे बघतात?
बघा, फार काही जुन्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या होत्या, त्या प्रत्येक समाजानं किंवा असेल किंवा आपल्या महाराष्ट्रानं असतील त्या मागं पाडलं. पहिली पत्नी सती जायची नवऱ्यासोबत, ती आज जात नाही. ही अशी प्रत्येक वाईट संप संकल्पना त्या त्या काळात ती व्यवस्थित असू शकते, पण जी आज नाही आहे ती आपण समाजानं मागं सोडून नवीन संकल्पना पुढे घेऊन जर समाज पुढे न्यायचा असेल, देश पुढे न्यायचा असेल तर नवीन संकल्पना पुढे घेऊन ते स्वीकार करून चालावं लागेल. तेव्हा हा समाज आणि हे सगळं राज्य देश व्यवस्थित चालेल. आपल्याला जर आर्थिक सत्ता व्हायचा असेल जगात तर सगळ्या गोष्टी नवीन ज्या आहेत, ज्या गरजेच्या आहेत त्या कराव्या लागतील आणि जुन्या सोडून द्याव्या लागतील. ह्या याच्यासाठीच आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, नाही तर मग स्वातंत्र्याचा कुठलाही अर्थ उरत नाही.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
मराठा लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
ग्रुप फोटो घेतो एक वरील.